Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मुर्तीकारांचा सन्मान सोहळा, श्रीमंत मानाचा कसबा गणपती मंडळाचा उपक्रम. गणेश जयंतीचे औचित्य साधून उत्तर कसबा येथील मानाचा कसबा गणपती मंडळाच्या वतीने गणेश मूर्ती साकारणाऱ्या चौदा मूर्तिकारांचा शाल, श्रीफळ, फेटा, स्मृतिचिन्ह जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंग राजपूत, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, ज्येष्ठ विधिज्ञ मिलिंद थोबडे, वैजनाथ हत्तुरे, ज्येष्ठ नेते महेश कोठे यांच्या हस्ते करण्यात आले. कसबा गणपती मंडळ उपक्रमशील मंडळ असून दुर्लक्षित असलेल्या मूर्तिकारांचा सन्मान करून सोलापुरातील सर्व मंडळांना आदर्शवत ठरवणार आहे. अशा रीतीने मूर्तिकारांना प्रोत्साहनाचे कार्य करीत असल्याचे विचार सर्व मान्यवरांनी व्यक्त केले व मंडळ राबवित असलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. सदर प्रसंगी मंडळाचे ट्रस्टी, विश्वस्त, सल्लागार, मार्गदर्शक व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुंधती शेटे यांनी केले तर आभार मंडळाचे उत्सव अध्यक्ष शशिकांत बिराजदार यांनी मानले.
गणेशोत्सव मंडळाचं काम मला ज जसं मला कळायला लागलं तसं मला या गणपतीच्या काम गणपतीच्या मंडळाच्या कामकाजाची मला माहिती आहे. विशेष म्हणजे या मंडळाच्या सर्व पदाधिकारी मंडळाशी माझा अत्यंत जिव्हाळ्याचा आणि जवळचा संबंध आहे आणि अशा या उत्कृष्ट अशा कार्यक्रमाचं नियोजन यावेळी या मंडळाने केलं. ज्या गणेशाची आपण प्रथम पूजा करून कोणत्याही कार्याला सुरुवात करतो, अशा गणेशाच्या मूर्तीचं त्या मूर्तिकारांच्या हातून ह्या मूर्त्या घडतात आणि त्या मूर्त्यांचं आपण पूजन करतो आणि ह्या पूजनाच्या माध्यमातून आपला कामाचा श्री गणेशा करतो. तर अशा मूर्तिकारांचं खरोखर आपण जो कौतुक सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्याचं मी या मंडळाचे फार फार आभार मानतो की अशा मंडळाने कार्यक्रम घेतलेला आहे. मूर्तिकारांचे आभार मानतो. मूर्तिकारांच्या हातात जी कला त्या परमेश्वराने दिली त्याचं रूप आपण समोर ह्या कसबा गणपती पण पाहतो आहोत. आणि विशेष म्हणजे आता या मूर्तिकारांना आपण गेल्या काही वर्षापासून की ज्या मूर्ती आपण बनवता त्या मूर्ती आपण श म्हणजे आपण जसं म्हणू की आपल्या शहराला किंवा आपल्या देशाला जसं प्रदूषणाची प्रदूषणाच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा गोष्टी करतो. बऱ्याच वेळा आम्ही मूर्तिकारांना सांगितले की आपण या प्रदूषणामध्ये अशा मूर्ती बनवा की ज्याचा आपल्या प्रदूषणावर कोणताही आघात होणार नाही आणि आपलं प्रदूषण मुक्त आपलं वातावरण राहील. तशा पद्धतीनं बऱ्याच मूर्तिकारांनी त्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि तशीच मूर्ती मी सुद्धा प्रतिवर्षी स्थापन करतो की ज्या मूर्तीमुळं कोणत्याही प्रदूषणामध्ये हातभार लागत नाही आणि अशामुळे आपल्या प्रदूषण शहराचं त्याप्रमाणे आपल्या देशाचं चांगलं राहण्यासाठी आपण या मूर्तिकारांनी चांगली मदत केलेली आहे. अशा मूर्तिकारांचं मी पुनश्च एकदा अभिनंदन करतो की त्यांनी चांगल्या पद्धतीनं आपल्याला ह्या सेवा प्रतिवर्षी देतात आणि या मंडळाचे आभार मानतो की त्यांनी अशा पद्धतीचा हा कार्यक्रम नियोजित केला आणि या कार्यक्रमाला आम्हाला इथं बोलवलं, मानसन्मान केला.